आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्या सोबत.
की मला या ठिकाणी भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विरोधात लढाई करण्यासाठी मी आलो नाही, मी या ठिकाणी आलो नाही. शेळके बाबा या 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 या, बसल्याशिवाय भरून येत नाही रान. या. त्यावेळी मी सांगितलं होतं माझा शत्रू आहे ते या तालुक्याचा दुष्काळ हा माझा शत्रू आहे आणि दुष्काळाची लढाई खेळण्यासाठी मैदानात आलो. माझी वकिली मी सोडून आलो. मला या ठिकाणी लढाई करत असताना मी पाठीमागे कधी वळून बघितलं नाही. त्याचवेळी मी सांगत होतो टेंभूचं पाणी आपल्याला मिळू शकते, आपल्याला म्हैसाळचं पाणी मिळू शकते, आपल्याला पिण्यासाठी चंद्रभागा नदीचं पाणी मिळू शकते, आपला निरा उजवा कालवा आपण जर नेटानं बांधलो तर बारमाही ब्लॉक तो बनवू शकतोय. आज बारामती बारमाही झाला, माळशिरसला बारमाही केला, फलटणला बारमाही केला. आपण मात्र चारमाही होतो. मी 95ला आमदार झाल्यावर मी तो आठमाही करून घेतला, आता आपल्याला बारमाही करायचा. हे प्रश्न कशासाठी होते तर जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळत नाही तोपर्यंत या तालुक्याला वैभव निर्माण होणार नाही, या तालुक्याला सुभाष गोरगरिबाची, सर्वांची, शेतकऱ्यांची, मध्यम वर्गाची संसार सुखी समाधानी करण्यासाठी हे आपल्याला पाण्याचा प्रश्न हाती घ्यावा लागतो. अनेकांनी टीका केल्या, नावं ठेवली, या ठिकाणी वेगवेगळ्या अनेक गोष्टी घडून गेल्या. 715 नंबरची माझी अँबॅसेडर गाडी गेल्यानंतर जवळ्याला जाऊ द्या, मला कोळ्याला जाऊ द्या, जुनोनीला जाऊ द्या, नाजऱ्याला जाऊ द्या, मौदातल्या चौकात सुद्धा माझ्या अँबॅसेडरची चेष्टा झाली नाही. गाडी दिसली का उठायची पळपळ झाली, टिंबोलं टिंबोलं, भिजल भिजल भिजल, वर करा वरा चड्या, धोत्र वर करायची, चड्या वर करायची, माझ्या गाडीच्या पूर्ण पळत पळत सुटायची. मी बघत राहील. परंतु आज तुमच्या समोर या ठिकाणी उभा राहिलो. मी टेंभू या तालुक्यात आणून दाखवलं, 95 साली आणलं, म्हैसाळ मी आणून दाखवलं, 95च्या आमदारकीत आणून दाखवलं, चंद्रभागा नदी पिण्याची पाणी घेऊन आलो, 95 साली घेऊन आलो. पराभूत झाल्यानंतर या तालुक्याचं नेतृत्व आलं भाई गणपतरावजी देशमुख साहेब या ठिकाणी निवडून आले. 20 वर्षाची आमदारकी, 3.5-4 वर्षाचं कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. दुसऱ्या बाजूला दीपक आबाला या ठिकाणी 6 वर्षाची आमदारकी मिळाली. एक गाव टेंभू दोघांनी वाढवलं नाही, म्हैसाळ या योजनेत एक गाव वाया दोघांनी वाढवलं नाही. उजनीची फाईल धूळखात पडलेली तशीच पडून राहिली. सारमुखच्या बाळावर नारळ विलासराव देशमुखांच्या पवार साहेबांच्या हातनं फोडला. इतकं नारळ पुढाऱ्याने फोडलं, त्या नारळाचं जरी पाणी आणलं असतं 2-4 एकर भिजून गेला असतं या ठिकाणी. काय झालं त्याचं परत?
खऱ्या अर्थानं तुम्ही काल मला आमदार निवडून दिले. अनेक राजकीय उलाढाली या महाराष्ट्रात झाल्या आणि प्रत्येक वेळा राजकारणाची चाल खेळत असताना मी माझ्या सांगोला तालुक्याच्या हिताचं काय असेल याचा विचार करून प्रत्येक निर्णय मी घेत होतो. पहिली 2 वर्ष आपली अशीच गेली, कोरोनात गेली, उद्धव साहेबांच्या आजारपणात गेली, अनेक गोष्टी घडत गेल्या. 2.5 वर्षाचा कालखंड मला कामाला मिळाला. म्हैसाळ योजनेत मी त्या ठिकाणी जवळजवळ 10-11 गावं बसवली. दीपक आबाचं जन्मगाव जवळा सुद्धा दीपक आबाला 6 वर्षात म्हैसाळमध्ये घालता आला नाही. ते गाव सुद्धा गेल्या 6 महिन्यात मी म्हैसाळ योजनेत घातले. श्रद्धा कंपनीचं काम चालू आहे त्या ठिकाणी. 7 ते 8 महिन्यात दीपक आबाच्या सगळ्या जमिनीत म्हैसाळचं पाणी पोहोचणार आहे. आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो जाहीर, 7 महिन्यात फक्त आबाच्या मळ्यात जावा, घरघरीत ऊसाची सरी सोडलेली तुम्हाला सगळ्याला दिसेल त्या ठिकाणी. नराळ घेतलं, गिरडी घेतलं, जवळ घेतलं, बोपशेवाडी घेतली, बुरगेवाडी घेतली, आगलावाडी घेतली, तरगेवाडी घेतली, वाके गिरडी घेतलं, वाडीचे तळ घेतलं, आलेगाव बसवलं, मेडशिंगी बसवलं, वाडेगावच्या हायवे पर्यंत म्हैसाळची पाईपलाईन घेऊन आलो. टेंभू तिकडे सागाव, तिकडे सागाव बसवलं, इकडे सागाव. अनिल बाबर साहेबांच्या पाया पडून तिथनं दिघंचीवरून एक पाईपलाईन वडली, खवासपूर बसवलं, लोटेवाडी बसवलं, सोनलवाडी, बागलवाडी, आजनाळ, मंगेवाडी बसवली. तिकडं गुणापाच्या वाडीला जत तालुक्यात एक पाईपलाईन आणली, गुणापाच्या वाडीला पाणी दिलं नव्हतं, पाणी दिलं तिथं, जुजारपूरला पाणी दिलं तिथं, डोंगरगाव बसवलं, सोनल बसवलं, मानेगाव बसवलं, हनुमंतगाव बसवलं, तिकडली गाव बसवलं. उजनी धूळ कात पडली आणि उजनी केली. आजारी होतो, मृत्यूला झुंज देत होतो. मुख्यमंत्री भेटायल्यानंतर सरांच्या नळ्याच्या नळ्या लावल्या जाताना सुद्धा सांगितलं, साहेब मी बरा होणार आहे, मला खात्री आहे, मी तुम्हाला आज शब्द देतो, 8 ते 10 दिवसात मी तुम्हाला ठणठणीतून हॉस्पिटलमध्ये बाहेर पडलेले मी दाखवतो. फक्त माझं एक काम करा, तुमच्या टेबलावर उजनी योजनेची स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना ही माझी फाईल पेंडिंग आहे, थोडी एक सही मारा, 14 गाव माझी बागायत होत आहे. शिवणं नव्हतं, एकचपूर नव्हतं. शेवटच्या टप्प्यात अधिकाऱ्यांना पटवून त्या ठिकाणी कपूर नावाचे अधिकारी दिले आणि संपूर्ण शिवण्याचा पश्चिम भाग तुमचा या सडकापर्यंत सगळा तिकडून भाग हा तुमचा आता उजनीनं भिजणार आहे आणि एकच पुढचा तिकडून गावापर्यंतचा भाग हा उजनीनं भिजणार.
इटकीला नळ्या पडलेल्या आहेत, त्या कटपळा नळ्या पडलेल्या आहेत, त्या चिकबावचा नळ्या पडलेल्या आहेत, त्या का आज मला वाटतं लक्ष्मीनगरला टाकणार होते, सोनरवाडी आज दोन लोड येणार होतं. सगळ्या नळ्या हातरायचं काम सुरू आहे. माणिक चौगुलेला महूच्या सरपंचाला तुम्ही ओळखत असाल, त्याचा मुलगा योगेश चौगुले याने ते टेंडर घेतलेलं आहे, ते काम चालू झालेलं आहे. तुम्ही जाऊन बघून आला, नंतर मतदान मला करा. काय कुठलं पाण्याचा प्रश्न तुमचा राखत नाही.